हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. तर आज मी पितळीची भांडी चमकवण्यासाठी एक एक्सपेरिमेंट केला आहे. तर तो सक्सेस होतो का नाही हे नक्कीच बघा. तर चला ब्लॉग बघूया आणि कसा वाटतो ब्लॉग तो नक्कीच सांगा.
तर इथे मी बनवलं आहे जादूचं पाणी, त्याच्यामध्ये टाकलं आहे सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबूसत्व. कोणत्याही दुकानात जाऊन म्हटलं लिंबूसत्व द्या, लगेच देतात. आणि एक चमचा मीठ, झालं जादूचं पाणी तयार. आता तेच पाणी बघा कशी जादू करताय. तर हे भांडं खूप काळं झालं होतं, मग याला धुवाय घेतलं होतं, म्हटलं नको याला लास्टला साफ करूया. मग अगोदर जे नॉर्मल घाण होते ते साफ करायला घेतलं. तर हे झाकण बघा एकदम असं चमचम होतं, तुम्ही स्टार्टिंगला बघितलंच असेल, काळं झालं होतं, नंतर ते एकदम चमचम करत होतं. आता तुम्हाला रिझल्ट दिसणार नाही कारण हे नॉर्मल घाण झालं होतं. तुम्हाला एंडिंगला रिझल्ट दिसेल खरा, कारण नॉर्मल भांडे आहेत ना एवढं दिसून येत नाहीत, पण जे भरपूर काळे झालेत ना ते लगेच दिसून येतात. तर बघा एकदम चमचम करत होतं. याला जास्त घासायची गरज नाही, काय नाही, नॉर्मल त्या पाण्यात बुडवून बाहेर जरी काढलं ना तरी पण आपल्याला कळतं की थोडासा चेंज झाला आहे. आता तुम्हाला हा तांब्या पण बघा जास्त घाण झालेला नाही त्याच्यामुळे कळत नसेल, पण वरच्या साईडला बघा चमचम करत असेल, थोडीशी लाईन इकडे डार्क दिसत असेल आणि इकडे चमचम करत असेल. हे बघा इकडे पाण्याची लाईन आली आहे, तर इथे बघा थोडंसं चमकतंय. तर तसंच रिझल्ट ना लगेच येतो, दिसतो आपल्याला. आणि सोप्यात सोपं काम आहे. मला तर एक छोटंसं बाळ आहे त्याच्यामुळे जास्त घासायला वगैरे जमत नाही, मला कंटाळा येतो जास्त. तर पितळचे भांडे आपण सणासुदीलाच काढतो, पण तेव्हाही सणासुदीला काय आपल्या मागं थोडा राडा नसतो, मग त्याच्यामुळे ही ट्रिक एकदम सोप्यात सोपी आहे आणि ज्याला बाळं आहेत त्यांच्यासाठी तर एकदम फायदेशीर आहे. तर मला काही एवढं टेन्शन नाही आहे, कारण मला दोन जावा आहेत, सासूबाई आहे, म्हणजे भरपूर आहेत, आम्ही जॉईंट फॅमिली आहे, त्याच्यामुळे एवढं काय टेन्शन नाही आहे. पण पुढे चालून याची गरज पडूच शकते, म्हणून छोटीशी पुडी आणली होती दहा रुपयेवाली सायट्रिक ॲसिडची, आणि फक्त ट्राय करायचं होतं म्हणून मी हे करायला घेतलं होतं की खरंच होतं का एक्सपेरिमेंट सक्सेस. तर खरंच झालं होतं. आता खरा रिझल्ट तुम्हाला याच्यावरती दिसेल, हे खूप काळं झालेलं आहे हे, आणि ते छोटंसं ग्लास त्याच्यावरती तुम्हाला खरा रिझल्ट दिसेल, कारण ते खूप काळं झालं होतं. तर हे बघा जिथे जिथे पाणी टाकन ना मी तिथे तिथे कलर चेंज होत होता. याला घासायची गरज नाही, काय नाही, फक्त एक माझ्याकडून चूक झाली होती, ती चूक तुम्ही करू नका. तर हे बघा अगोदर हे बघून घ्या तुम्ही, भांडं खूप असं चमचम करते, जिथे जिथे पाणी पडतं तिथे तिथे चमचम करते, म्हणजे हे पाणी खरंच जादूचं असू शकतं किंवा आहे. तर मस्तपैकी भांडे असे चमकत होते पाणी जिथे, मलाच आश्चर्य वाटत होतं कारण मीच फर्स्ट टाईम ट्राय केलं होतं. बघा तुम्हाला दिसतच असेल, आता रिझल्ट तुमच्या समोर आहे. तर माझ्याकडून चूक झाली होती, की हे पाणी टाकल्यानंतर ना लगेच मी साबण म्हणजे थोडंसं कात्याने घासून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायला पाहिजे होतं, पण मी तसं नाही केलं. मी फक्त याच पाण्याने धुवून वाळायला ठेवलं. तर वाळायला ठेवल्यानंतर ना या भांड्यावरती, छोट्या भांड्यावरती काही दिसून आलं नाही, पण मोठ्या भांड्यावरती ना लगेच दिसू ना म्हणजे असे डाग डाग दिसायला लागले, कारण सायट्रिक ॲसिड आहे, ते लिंबू सत्व आहे, लिंबूचे डाग दिसतातच. त्याच्यामुळे ना तुम्ही याची काळजी घ्या. ह्या पाण्याने धुवून घेतल्यानंतर परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या, म्हणजे डाग राहणार नाहीत. तर बघा मस्तपैकी रिझल्ट तुम्हाला दिसलाच असेल. तर मी इथे घासत होते, थोडंसं घासल्यानंतर अजून स्वच्छ होईल असं वाटत होतं मला, म्हणून मी घासत होते. पण घासायची शक्यतो गरज नाही आहे, तरी पण आपण बायका घासल्याशिवाय काही गप्प बसतो का, पाण्यात बुडवून थोडी ठेवून देणार, थोडंफार तर घासतोच. तर मग तेच घासत होते मी मस्तपैकी स्वच्छ धुवायला. मीच खूप आश्चर्य झाले होते, खूप छान वाटत होतं. सोप्यात सोप आजकाल एवढ्या ट्रिक निघाल्यात ना, सोप्यात सोपं काम करायचं निघाल्यात. मस्त भांडी निघत होती, स्वच्छ करत होते मी. आणि Advik तर काय झोपला होता, त्याच्यामुळे मी व्हॉइस थोडा पण दिला नाही या व्हिडिओमध्ये. आणि आई पण होत्या, त्याच्यामुळे अनकम्फर्टेबल वाटत होतं, म्हणून म्हटलं चला जाऊ द्या व्हॉइस रेकॉर्डिंग देऊया. खरंच रिझल्ट एकदम मस्त लागला होता. आणि एकच चूक झाली होती, तेवढी तुम्ही काय करू नका, नाहीतर स्वच्छ झालं होतं भांडं एकदम. आणि सायट्रिक ॲसिड पण माझ्याकडून थोडं कमी पडलं होतं, एवढ्या मोठ्या भांड्याला थोडंसं जास्तच लागतं, पण माझ्याकडून थोडं कमी झालं होतं, कारण मी फक्त छोटीशी पुडी आणली होती ट्राय करण्यासाठी. आता हे बघा या भांड्यावरती तुम्हाला खरा रिझल्ट दिसेल. त्या पाण्याने जेवढं आता याला घासावंच लागलं मला किती केलं तरी, कारण हे खूप खूप म्हणजे खूप काळं झालं होतं. वरती पोटमाळ्यावरती ठेवलं होतं आणि त्याच्यावरती काय झाकलं नव्हतं, काय नव्हतं, ते असंच भांडं ठेवलेलं होतं. तर त्याच्यावरती धूळ वगैरे जमा होऊन ते भरपूरच काळं झालं होतं, त्याच्यामुळे याला घासावं लागलं. पण पाच मिनिटानंतर घासून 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 याचा रिझल्ट असला आला ना की शेवट ते चमकायला लागलं. आणि फक्त मी त्या पाण्याने घासलं, ना कात्याने ना ब्रशने ना कुठल्या साबणाने, फक्त त्या पाण्याने. फक्त एवढंच की थोडासा जोर लावावा लागला, पण तुम्हाला दिसत असेल जेवढं चोळेल मी तेवढं एकदम स्वच्छ होत होतं. पितांबरी पण नव्हती घेतली मी, फक्त ते पाणी स्वच्छ करण्यासाठी. तर खरंच रिझल्ट मस्त आला. तुम्ही ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला नक्कीच सांगा तुम्हाला कसा रिझल्ट आला. तर वरती मी भांडी शोधत होते, वरती अजून आहे का काय घासण्यासाठी, पण काहीच फायदा नव्हता. भांडी जरी सापडली असती तरी मला पाणी, जादूचं पाणी कमी पडलं होतं, त्याच्यामुळे तर ते मोठं भांडं जास्त निघलं नव्हतं. पण हे बघा कसलं मस्त निघतंय, जसं धुवत जाईल ना तसं ते निघत होतं मस्तपैकी. तर नक्कीच ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच माझे नवनवीन ट्रिक, नवनवीन व्लॉग, नवनवीन व्हिडिओ, मज्जा मस्ती, ट्रॅव्हल व्हिडिओ सगळंच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा तुम्हाला दिसतच असेल, जेवढं घासन तेवढं ते स्वच्छ होत होतं आणि मला तर खूप खूप छान वाटत होतं. बघू शकता ते भांडं दाखवताना तुम्हाला किती काळं होतं आणि आता किती स्वच्छ झाले. थोडंसं घासावंच लागलं मला याला, ते निघलं पण असतं त्या पाण्यात थोड्या वेळ जर बुडवून ठेवलं असतं तर, पण एवढा टाईम नव्हता माझ्याजवळ, कारण Advik झोपला तेवढ्याच वेळेत मला हे ट्राय करायचं होतं, त्याच्यामुळे मी थोडंसं हाताने घासत बसले. पण तुम्हाला जर कंटाळा वगैरे येत असेल तर त्याला थोडंसंच हे करायचं, पाण्यात भिजवून जरी ठेवलं ना तरी पण ते लगेच निघतं, भिजवायची पण गरज नाही, त्याच्यात बुडवून बाहेर काढलं तरी पण निघतं. पण भरपूर काळे झालेले असेल ते थोडंसं भिजवून ठेवलं ना लगेच निघतं. तर कशी वाटली माझी ट्रिक नक्कीच सांगा. तर हे मी डबल डबल धुत होते, यांना स्वच्छ पाण्याने तर काय धुवलं नव्हतं मी, कारण माझ्या लक्षातच आलं नाही आणि मला माहितीही नव्हतं, पण ते नंतर शेवटला लक्षात आलं. तर बघा कसले चमचम करतायत. या भांड्याला थोडीशी चूक झाली आणि हे बघा पाणी कसं हिरवं झालं होतं ते धुवून वगैरे, पाणी कमी पडलं होतं, दुसरं काय नाही, फक्त मी ट्राय करायला आणलं होतं, पण एवढ्या मोठ्या भांड्याला ते कमी पडलं. आणि हे छोटी भांडी तर बघा कशी चमकत होती. मला खूप रिझल्ट छान मिळाला. बायकांनी खरंच घरगुती म्हणजे ट्राय करून बघू शकता आणि ट्राय कराच, कारण सोप्यात सोपी गोष्ट आपल्याला आजकाल अवघड गोष्ट करायची म्हणलं ना तर नको वाटतं, पण सोपी गोष्ट म्हटलं ना तर लगेच करतो. कारण सणासुदीला ना एक पसारा नसतो आपल्या मागे, म्हणजे एक काम नसतं, भरपूर काम असतं आणि त्याच्यामध्ये हे पितळची भांडी वगैरे घास हे एक जास्त काम येतं, त्याच्यामुळे ना नक्कीच ही ट्रिक घरी ट्राय करा. तर कसा वाटला माझा व्हिडिओ, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.